चला तर मंडळी, आज पुन्हा एकदा आम्ही चाललेलो आहे एका प्रमोशन शूटसाठी, जे आहे पनवेलमध्येच. आणि पनवेलमध्ये त्या हॉटेलचं नाव काय आहे अनिकेत?
नियाज, नियाज. हा बघा हा.
मोठा माणूस.
हा मोठा माणूस, सगळ्यात मोठा माणूस आहे.
हाय ऑगी.
काय बोलतो, काय बोलतोय बाकी? किती झालेला आहे?
अनिकेतचा फ्रेंड आलाय.
बघा शर्ट बाहेर चल
हा का चल बाय. तर आता आम्ही चाललेलो आहे नियाजला, जे आहे पनवेलमध्ये आणि खूप छान असं रेस्टॉरंट आहे ते. तिथे आम्ही चाललेलो आहे आता कोलॅबरेशन शूटसाठी. ते मी नक्कीच कमेंट करून सांगा.
माधुरी एक नंबर दिसते, कमेंट करून सांगा आणि अँडीला सांगा की तो शर्ट परत नको घालू.
<laughs> तर चला बसूया.
आता मी नवीन शर्ट आणणार तर बस.
अरे इधर से.
चला तर फायनली बसले. कुधट कुधट वास येतोय आतमध्ये गाडीमध्ये, तर जेवायला बसूया. तर हा व्लॉग बेसिकली आहे फूड रिव्ह्यूचा. आता पूर्ण फूड रिव्ह्यूज बघण्यासाठी हा व्लॉग पूर्ण बघा आणि सबस्क्राईब नसेल केलं चॅनल तर सबस्क्राईब करा लवकर लवकर जाऊन. तर आम्ही पोहोचलो आहे नियाज रेस्टॉरंटला, जे आहे पनवेलमध्ये गार्डन हॉटेलच्या बाजूला. आणि मस्त अशी सिटिंग अरेंजमेंट आहे. अपर आणि डाऊन सेक्शन्स दोन्ही आहेत. फुल AC hotel आहे आणि फार उत्कृष्ट अशी सिटिंग अरेंजमेंट्स आहेत. वॉशरूम्स पण फार छान आणि क्लीन आहेत. आम्ही सगळेच व्हाईट ब्लॅक व्हाईट ब्लॅक आलो आणि चेअर पण तशीच आहे. तर आपण खाली जाऊया. This is the upper section, जे I think हे फुल AC होत आहे ना, पण इथे I think door नाही आहे, त्याच्यामुळे मला वाटतं तेवढी AC नसेल. चला खाली जाऊया.
नीचे आ जाओ, नीचे आ जाओ.
चला चला. सो इथून खाली आल्यावरती इथे दिस is the entrance आणि आपण इथे बसूया.
हा लोअर सेक्शन आहे, इथे आम्ही बसलो आहे जेवायला आणि पहिला आयटम आला आहे.
लेमन कोरिएंडर सूप आलेलं आहे. आणि हे काय आहे?
अरे हे कोणतं आहे?
चिकन भर्रा. टेंडरिंग आहेत ना ते आतमध्ये पर्यंत असे शिजले आहेत. तर मी जस्ट चिकन भर्रा टेस्ट केला आहे आणि it is super delicious actually. आणि प्रत्येक चुईमध्ये तुम्हाला त्याचा एकदम फ्रेग्रन्स येतो, एकदम त्याचं असं छान असं लिक्विडी फ्लेवर येतोय. इतकं टेस्टी आहे ते.
दुसरा आयटम आलेला आहे चिकन क्रिस्पी. किती भारी दिसतोय बघा, टेम्पटिंग, फार छान गार्निश केलंय. चला टेस्ट करून बघूया.
So look at this texture. मस्त, मी जसं सांगितलं सेसमी सीड्स आणि हे सर्व टाकलं आहे छान. सो आपण ट्राय करूया छोटावाला साईज. बाहेरचं आउटर पोर्शन जास्त आहे थोडं. चिकन मला थोडंसं कमी लागलं, मे बी मी छोटा पीस घेतलाय म्हणून. But it's very good taste wise. जास्त मसाले फेकलेले नाही आहेत, मस्त आहे, खूप टेस्टी.
खरंच मस्त आहे क्रिस्पी. आणि मला चायनीज आयटम सगळेच आवडतात. क्रिस्पी करा, चिली करा, पण हे अफलातून आहे.
हे आहे स्ट्रॉबेरी डायकोबेरी, जे मला तर आवडलं पण बाकीच्यांना काय एवढी त्याची खास टेस्ट आवडली नाही. तुम्ही ते इग्नोर करू शकता, पण माझ्यासाठी ते फेवरेट होतं फार.
अमेझिंग. टिंकी टिंकी चव अशी तर मस्त वाटते.
आंबट आंबट आहे.
आणि स्टार्टरमध्ये एवढं एवढं सर्व खाल्ल्यानंतर <laughs> जी वळवळायला लागले. स्टार्टरमध्ये एवढं सगळं खाल्ल्यानंतर आता आम्ही चिकन ग्रेव्ही आणि रोटी वगैरे खाणार आहे आणि त्यानंतर बिर्याणी खाणार आहे. आणि अवंतिका खाणार आहे दाल आणि राईस.
हा, डाळ भात.
डाळ भात लोणचं.
<laughs> सो डाळ भात लोणचं खाणार आहे ती बेसिकली, कारण ती आहे व्हेजिटेरियन. कसला तरी उपवास आहे तिचा मला वाटतंय, त्याच्यामुळे नॉनव्हेज नाही खायचंय, ती व्हेज खाणार आहे. तर चला बघूया आता करी आणि ग्रेव्ही आणि रोटी कशी आहे. हे आहे दाल तडका जिरा राईस, ज्याची मी थोडीशी टेस्ट केली आणि ते एवढं अप्रतिम आहे ना राव. पण मला खायचं होतं चिकन, चिकन लाहोरी आणि रोटी मस्त गरमागरम. चला खाऊन बघूया. बोनलेस चिकन लाहोरी. मस्त चिकन एवढं छान शिजलेलं आहे, पण थोडा बटरी फ्लेवर आहे, तिखट नाहीये, थोडंसं असं गोड आहे. I think आदित्यला आवडेल.
माझ्यासाठी दिले त्यांनी.
जर तुम्हाला जास्त तिखट आवडत नसेल तर नक्कीच हा आयटम तुम्ही ट्राय करा, फार वर्थ it आहे.
तुला कसं वाटतंय?
हो, आणि इकडची बिर्याणी जी आहे ती फार फेमस आहे. तुम्ही कलरच बघा एवढा छान आहे आणि त्याच्याबरोबर सर्विंगमध्ये आहे करी, रायता आणि थोडीशी चटणी आहे हिरवी अशी. सो चला आपण ट्राय करूया ही बिर्याणी जी दिसायलाच एवढी टेम्पटिंग आहे. तर ह्या चिकन दम बिर्याणीमध्ये बघा जास्त असा मसाला नाही आहे. तर let's try, taste करून बघूया की कसं लागतंय.
अमेझिंग आहे, पण भरपूर सारे गरम मसाले आहेत, त्यामुळे इथे आणि इथे जळते, पण टेस्टी आहे. फायनली बिर्याणी खाल्ली आणि आता मागवला आहे डेझर्ट. एक शाही शाही तुकडा बोलला ना, शाही तुकडा आणि फिरणी. आता मी पहिल्यांदाच बघणार आहे हे दोन्ही आयटम. Let's see कसं आहे. हा शाही तुकडा आहे. मला
ही फिरणी आहे आणि हा शाही तुकडा आहे.
दोन्ही दुधाचा पदार्थ आहे, त्याच्यामुळे मला बिलकुल टेम्पटिंग नाही वाटत आहे.
टेम्पटिंग.
मला बिलकुल टेम्पटिंग नाही वाटत, दोन्ही दुधाचं आहे. इकडे जवळ कर. हे ब्रेड मला वाटते फ्राय केलंय हा, आणि वरती त्याच्यावर मलाई वगैरे टाकले. दिस इज मलाई आणि काजू.
जोरात लागलं.
खाऊन बघूया. नाही, गोड नाही आहे जास्त, मावासारखी फिलिंग येते. म्हणजे ब्रेड असं फ्राय केलंय ना, तर मावा फील होतोय असा. मला खीर वाटते आपली भाताची असते ना तशी.
हे खाल्ल्यानंतर
खाण्यासाठी नाही म्हणले ते पदार्थ, मला नाही आवडत जास्त ते दुधाचा पदार्थ.
तर मंडळी ह्यापैकी माझं फेवरेट होतं चिकन भर्रा, लाहोरी करी आणि रोटी आणि चिकन दम बिर्याणी. ती तर एक नंबरच होती. मटन दम बिर्याणी पण आहे, तुम्ही नक्कीच ट्राय करा.
नियाज रेस्टॉरंटला नक्की
नक्की विजिट करा. So that's it for the today. नक्की लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करा व्हिडिओला. भेटूया पुढच्या एका ब्लॉगमध्ये. Till then Bye.
Bye bye.